शुभ सकाळ, नमस्कार माझ्या गोड ताईंना, दादांना, सर्वांना माझा नमस्कार. तर येथे माझी पूजा झाली होती, एकादश होती आज, एकादशीचा व्हिडिओ आहे हा. तर येथे पूजा करून झाली आणि त्यानंतर मी मेथीची भाजी निसली आणि ती करायची होती मला मेथीची भाजी आणि भाकरी करायच्या होत्या. तर मला उपवास होता आणि श्रेयाला आणि श्रेयाच्या पप्पाला स्वयंपाक करायचा होता दोघांना. तरी ती ज्वारीच्या भाकरी आणि मेथीची भाजी आणि लोणचं त्यांना डब्यात दिलं आणि श्रेयाला पोळ्या आणि पोळ्या केल्या होत्या तिच्यासाठी आणि मेथीची भाजी ते तिला डब्यात दिला शाळेत. आणि त्यानंतर माझी कामं झाली होती, धुणं भांडी आणि फरशी. त्यानंतर मग म्हणजे दळण करायचं होतं, मला पीठ संपलेलं होतं, तर दळण करायला घेतलं मी. तर दळण सोपं होतं, त्यामध्ये काही खडे नव्हते, टुशा नव्हत्या एवढ्या. तर चाळून घ्यायचं होतं, म्हणजे किडे हे होतात त्यामध्ये नंतर, तर मग ते चाळून घेतलं होतं. तर उन्हाळ्यामध्ये गहू आमचे फिल्टर केले होते, शेतामध्ये वाळवले होते, तर तर त्यामुळे काही खडे नव्हते त्यामध्ये, तर नुसतं चाळायचं होतं दळण. तर दळण केलं मी आणि दिवसभराचं माझं काम सुरूच होतं. एकादशी दिवशी भरपूर कामं होते, म्हणजे केले होते मी त्या दिवशी. दळण करा करायला घेतलं आणि पुन्हा थोडीशी साफसफाई पण केली होती, देवपूजा आणि माझा उपवास आज. तर इथे मी दहा अकरा किलो दळण करून घेतलं. तर पीठ आणि पाणी घरामध्ये पाहिजे, ते संपलं की म्हणजे माणसाला असं काहीतरी हरवलं असं वाटतं, हरवल्यासारखं वाटतं. तर पीठ घरामध्ये पाहिजेच, म्हणजे दोन तीन दिवसाचं असलं तरच तेव्हा दळून आणावं लागतं. आणि इथे कपडे भरपूर धुतले होते मी, बेडशीट, टॉवेल आणि दो म्हणजे एक दोन त्यांचे ड्रेस पण होते आणि श्रेयाचे होते भरपूर. तर आज गच्चीवरच वाळू घातले होते, वरती ऊन होतं आज पडलेलं एक एकादशीच्या दिवशी. तर इथे माझ्या मशीनचं टेबलवर बघू शकता तुम्ही खूप सारा गर्दा आहे. ब्लाऊजची क ब्लाऊज आहेत आलेले आणि ब्लाऊजची कटिंग केली की तसंच गर्दा पडतो, आवरते मी पुन्हा आणखी कटिंग केलं की तिथंच ब्लाऊज ठेवले जातात, कटिंग ब्ला आणि त्याची कटिंग आणि ब्लाऊज तेच ठेवले जातात. कटिंग केलेले जे कपडे पडतात बारीक बारीक ते नंतर मी आवरून घेत असते, जसं हे झालं तसं अगोदर हे आवरून घेतलं मी. कॉट आणि कॉटरचं बेडशीट आथरून घेतलं आणि घड्या घालून घेतल्या कपड्यांच्या.
तर माझा पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता, खूप छान व्हिडिओ आहे. तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन घंटी असते त्याला प्रेस करा. तर येथे मी बेडशीट आथरून घेतलं होतं. त्यानंतर मी उशाच्या खोळी राहिल्या होत्या घालायच्या, त्या पण घालून घेतल्या. तर आजच्या दिवशी मा माझं दिवसभरचं कामं सुरूच होते. नंतर श्रेया आली चार वाजता शाळेतून, तर तिला ट्युशनला जायचं होतं. नंतर म्हणजे सव्वा चारला जाते ती घरून, सव्वा चार साडेचारला. तर इथे झाडून घेतलं मी घर. तर नवीन झाडू असल्यामुळे ते झाडूचाच कचरा पडू लागला, तर मला पुन्हा मा मागे येऊन तो झाडावा लागला. बारीक कचरा असतो तो, काही दिवस गळतो तो नवीन असल्यावर. आणि येथे मा साड्या आलेल्या आहेत पिको फॉलला, तर ते पण म्हणजे ते इथं पन्नी आहे, तर खाली ठेवलं तर उंदरे उंदरं खूप आहे तिथं, तर त्यामुळे इथं असं अटकून ठेवावं लागतं आम्हाला. आणि श्रेयाला मी ट्युशनला जायचं होतं तरी तर मक्काचे कणसं दिले भाजून. तर छान तिला असं मक्काचे कणसं भाजून दिले आणि त्याला लिंबू त्यावरती टाकून आणि मीठ टाकून तिला खायला दिले. कमी गॅसवरती अशा प्रकारे भाजून घेतले छान. त्यानंतर मी स्वयंपाक केला, दिवाबत्ती केली, स्वयंपाक केला आणि माझं फराळाचं चिवडा आणि.